MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी आणि परिसरात आज सकाळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या प्रचारादरम्यान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान दुर्घटनेत निधन झाल्याची धक्कादायक बातमी समजताच परिसरात शोककळा पसरली. राज्याच्या जनतेचा पोशिंदा हरपल्याची भावना व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ प्रचार थांबवलाय. वरकुटे मलवडी, महाबळेश्वर वाडी, खरातवाडी, बनगरवाडी आणि कुर्णेवाडी येथे प्रचार सुरू असतानाच ही माहिती मिळाल्याचे सरपंच सोसायटीचे माजी चेअरमन, माजी सरपंच तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकत्र येत दुःखात सहभागी झाले. यावेळी कुकुडवाड गटाचे उमेदवार अनिल देसाई, वरकुटे मलवडी पंचायत समिती गणाचे उमेदवार विक्रम शिंगाडे आणि ज्ञानेश्वर बनगर गुरुजी यांनी मनोगत व्यक्त करून अजितदादांच्या कार्याचा आणि आठवणींचा उजाळा दिला. या दुःखद घटनेनंतर वरकुटे मलवडी गणातील संपूर्ण प्रचार यंत्रणा थांबवून कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जाणाऱ्या अशा या लाडक्या दादांना आज विमान दुर्घटनेमध्ये त्यांचं विमान क्रॅश होऊन त्यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळं खरं तर माझ्या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेबरोबर लाडक्या बहिणींचा सुद्धा आज दादा आपल्यातून गेला आणि लाडक्या बहिणीबरोबर संपूर्ण महाराष्ट्र आज पोरका झाला. खरं तर हे अत्यंत मोठं दुःख महाराष्ट्रावर तर आलंच आलं, पण पवार कुटुंबियांच्या वरती पण आलंय आणि त्याचप्रमाणे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांवर पण आलंय आणि यातून सर्वांना सावरण्याचं बळ ईश्वर त्यांना देवो अशी मी वरकुटे पंचक्रोशीतील शिक्षकांच्या वतीनं अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
ही बातमी कानावरती पडली आणि खरंच अंगातून बळ गेल्यासारखं झालं. अगदी सर्वसामान्य कुटुंबातल्या अगदी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणारे दादा आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. महाराष्ट्राचा दादा गेल्यामुळं आज प्रत्येक कुटुंबातला सदस्य या असणाऱ्या घटनेमध्ये अत्यंत दुःखी झालेला आहे. आज आपल्या मान तालुका नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्रात आज या ठिकाणी एक दुःखद घटना या ठिकाणी पसरलेली आहे. आज त्या दादाच्या जाण्यानं या ठिकाणी संपूर्ण आपल्या सर्वांचंच खूप मोठं असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आज त्यांना मी संपूर्ण वरकुटे मलवडी पंचक्रोशी आणि बनगरवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं भावपूर्ण अशी या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो.
दुःखाचा डोंगर कोसळण्यासारखी 9 वाजता एक बातमी कळाली. महाराष्ट्रामध्ये सगळ्या महाराष्ट्रवासियांच्या दृष्टीनं काळा दिवस उजळला. मी क्षणभर ती बातमी, अजितदादांचं प्लेन क्रॅश झाले अशी बातमी कळाली.
आणि एक नक्की काय घडलंय, किंबहुना जरी प्लेन क्रॅश झाले असेल तर दादा यातून सुखरूप बचावले असतील असं वाटत होतं. पण लगेच 15 मिनिटांनी आपल्या सगळ्यांच्यावरती आणि महाराष्ट्रावरती दुःखाचा डोंगर कोसळणारी बातमी कळाली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांचं दुःखद निधन झालं आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकच हळहळ व्यक्त होणारा सगळ्या महाराष्ट्रातनं मेसेज यायला लागले, टीव्हीमध्ये बातम्या यायला लागल्या. दादांच्या जाण्यानं महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता असेल, महिला भगिनी असतील, सगळे तरुण बांधव सगळे हळहळत होते. आणि या महाराष्ट्रानं बघितलेले अजितदादा असे होते की सकाळी 6 वाजल्यापासून किंवा पहाटेपासून काम करणारा ते रात्रीपर्यंत सर्वसामान्य माणसांचं दुःख दूर व्हावं, गोरगरीब लोकांचं काम व्हावं, जो जो मला भेटायला आलाय त्या माणसाला मदत व्हावी या भावनेतनं काम करणारे एक जाणतं नेतृत्व आज महाराष्ट्रात हळहळलं. दादांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र पोरका झाला. महाराष्ट्रावरती जसे यशवंतराव चव्हाण साहेब असतील, गेल्यावरती महाराष्ट्र पोरका झाला म्हणायचे. चव्हाण साहेबांच्या नंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र अजितदादांच्या जाण्यानं पोरका झाला. दादांच्या कामाची पद्धत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या मानसाठी असेल, सातारा जिल्ह्यासाठी असेल, नेहमी दादांच्या मनामध्ये या जिल्ह्यातली सगळी कामं व्हावीत, किंबहुना गोरगरिबांच्या हिताचं काम असेल, जे दादांनी साताऱ्यामध्ये मेडिकल कॉलेज उभारण्यासाठी अजितदादांनी एवढं मोठ्या प्रमाणात, म्हणजे माझ्या बारामतीला जसं मेडिकल कॉलेज आहे तसं साताऱ्यात झालं पाहिजे, साताऱ्याची जनता सुद्धा आमची आहे, ही भावना होती. आपल्या सगळ्यांना सुद्धा माहीत असेल, आपण वरकुटे मलवडी आणि आपल्या पंचक्रोशीला सगळ्यात महत्त्वाचं काम असणारा टेंभूचा विषय होता. इथंच अजितदादांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की मी या कामाची प्रशासकीय मान्यता मी देतोय, जेणेकरून माझ्या शेतकरी बांधवाला मदत झाली पाहिजे किंवा त्याच्या जीवनाचा महत्त्वाचा विषय संपला पाहिजे. असंच कुठलंही काम असू द्या, गरीबातला गरीब माणूस दादांकडे गेला की त्यांच्याकडे पक्ष पार्टी काही नव्हती. हा सामान्य माणूस माझ्याकडे कामासाठी आलाय आणि याचं काम झालं पाहिजे ही भावना ठेवून काम करणारा एकमेव महाराष्ट्रातला जर कुठला नेता असेल तर ते अजितदादा पवार होते. आज त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्रातली जनताही पोरकी झाली, पण सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या देशातल्या कार्यकर्त्यांच्या वती एक अंधार त्यांच्यावर कोसळला, दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दादांच्या जाण्यानं महाराष्ट्रातील आणि या सातारा जिल्ह्यातील आपल्या कुकुडवाड गटातील सर्व लोकांना अत्यंत दुःख झालेलं आहे. मी व्यक्तिशः माझ्या देसाई कुटुंबाच्या वतीनं, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं, आपल्या कुकुडवाड जिल्हा परिषद गटाच्या वतीनं आदरणीय अजितदादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.